छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तारखेप्रमाणे जयंतीचं औचित्य साधून चिमुकल्यांनी वाजत गाजत मिरवणूक काढून चिमुकल्यांनी शिवजयंती उत्साहात साजरी केली आहे. नेवासा शहरामध्ये स्वामी विवेकानंद बालमंडळाच्या वतीनं विवेकानंद नगर ते बस स्टँड अशी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या निमित्तानं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. चिमुकल्या शिवभक्तांच्या मिरवणुकीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आणि वातावरण शिवमय बनलं. पारंपरिक वाद्यपथक शिवरायांची वेशभूषा करत घोड्यावरती स्वार होत चिमुकले हातामध्ये भगवा झेंडा फडकवत असलेले मावळे तसेच ऐतिहासिक वेशभूषा केलेली मुलं आणि मुली हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.